होळी हा आनंदाचा, उत्साहाचा आणि सप्तरंगांचा सण आहे. होळीच्या प्रत्येक रंगात भावभावना आणि आनंद पेरत परस्परांना स्नेहाचे रंग लावण्यात दंग असतात. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुटुंबियांसह मुंबईतील त्यांच्या सागर बंगल्यावर धुळवड साजरी केली. धुळवडीचे खास फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले. होळीच्या निमित्तानं संपूर्ण फडणवीस कुटुंब यावेळी एकत्र पाहायला मिळालं. देवेंद्र व अमृता फडणवीस यांची लेक दिविजा देखील या धुलिवंदनाचा आनंद घेत असल्याचं या फोटोंमध्ये पाहायला मिळत आहे. फडणवीस कुटुंबियांनी सागर बंगल्यावर सणानिमित्त एकत्र सेलिब्रेशन केलं. उपमुख्यमंत्र्यांनी या फोटोंना कौटुंबिक होळी असं कॅप्शन दिलंय. महाराष्ट्राच्या जनतेला खास होळी आणि धुळवडीच्या शुभेच्छा देखील त्यांनी दिल्यात. फडणवीस कुटुंबियांच्या होळीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असून नेटिझन्स यावर लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव करतायत. अवघ्या काही तासातच उपमुख्यमंत्र्यांनी शेअर केलेल्या फोटोंवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केलाय.